सर्व पशुपालक मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण विक्रीसाठी प्युअर टॉप quality कोटा जातीचे दहा पाटी व तोतापुरी जातीचे तीन गाभण पाटी घेऊन आलेलो आहोत. तर ज्या शेळीपालकांना पाटी घ्यायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस एकोणीस चौतीस सदुसष्ट. ह्या सर्व पाटी आझाद गोट फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच संपूर्ण ॲड्रेस या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये या सर्व पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.